आज सांगली ह्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतभर गाजलेली आहे. उमेदवारीचं काय होणार, कसं होणार हे तुम्ही रोज टीव्हीवर पाहता, न्यूजपेपर्समध्ये पाहता. मी कित्येक वर्षापासून ह्या सांगली लोकसभेसाठी प्रयत्न करतो. असा काही वैयक्तिक स्वार्थ नाही, पण माझी लहानपणापासून कदाचित त्या पद्धतीनं माझी तयारी झाली आणि म्हणून लोकांपुढे एक चांगला पर्याय म्हणून उभं राहायची माझी कायम इच्छा असते. मात्र आपण सगळे पाहताच की उमेदवारीच मिळू नये यासाठी प्रत्येक वेळी माझ्या विरोधात प्रयत्न. यावेळी सुद्धा उमेदवारी मिळाली नाही, थोडं निराश झालो. मी म्हणलो थांबूया, अजून पुढे वेळ आहे. मात्र कार्यकर्ते थांबले नाहीत. लोकांनी सांगितलं की ही निवडणूक तुमची नाही, तुम्ही स्वतःसाठी नाही तर आमच्यासाठी लढायचं. खूप लोकांनी आमिष दाखवली, तुम्ही थांबा, वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला आम्ही दिल्लीला पाठवू, राज्यसभेत पाठवू, जाहीरही केलं. आणि कधी थोडं मनात आलं होतं की आपण थांबावं का, पण हा जो संघर्ष आहे हा माझा एकट्याचा नाही, हे जे बंड आहे ते माझ्या एकट्याचं नाही, हे जनतेचं आहे. आणि त्यामुळे आपल्या लोकांशी गद्दारी करणं हे मला शक्य झालं नाही आणि म्हणून आता ताकदीनं रिंगणात उतरलेलो आहे.